नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीर मितालीला म्हणतोय, रोज रोज पैसे मागणार असशील ना तर नाही चालणार. तर मिताली म्हणते, दादा चालवून घ्यावं लागेल हा. तर समीर म्हणतोय तिला, देणार नाही मिताली. आणि मग तो म्हणतो, कधीपासून तू अशी झालीस ग, घरात काय चाललंय तुला माहिती नाहीये का? तर मिताली म्हणते, अरे म्हणूनच म्हणतेय मी, तुमच्या मूर्खपणामुळे हे सगळं झालंय. मग तुमचं आता सगळं बंद पडलं की तू परत आता हेच म्हणशील ना, मग तर तुला कारणच मिळेल माझे पैसे बुडवायला. असं सगळं मितालीचं बोलणं चाललंय, मिताली आणि समीरचं. तोपर्यंत तिकडे आई आल्यात. आई त्यांचं म्हणणं ऐकतायत मितालीचं आणि आई तिकडनं येत म्हणतायत, कोणीही तुझे पैसे बुडवणार नाहीये मितू. आता बघूया आई पुढे काय म्हणतात आणि समीर त्यांना काय म्हणतोय ते. तर मिताली म्हणते, आई तुझ्या म्हणण्याने काय होणार आहे, गेल्या वेळेला पण कसे बसे तुम्ही पैसे दिले होते माझे परत, आणि आता पुढच्या हप्त्याचं काय, असं मिताली विचारते. तर समीर आणि आई तिच्याकडे शॉक होऊन बघत राहतात बरं का. तर समीर म्हणतो, तू माझ्याशी बोलू नको हा, आईशी बोल. तर मिताली म्हणते, अरे आत्ताच तर म्हणाला होतास ना माझ्याशी बोलू नकोस म्हणून, अनिकेतशी बोल म्हणून, आणि आता कसं म्हणतोय आईशी बोलू नकोस माझ्याशी बोल, असं कसं चाललंय तुझं? तर समीर म्हणतो, आता बोलतोय ना मी, तर बोलतोय तर बोल ना माझ्याशी, आणि मी सांगतोय ना तेच होणार, चालणार असेल तर हो किंवा नाही ते सांगायचं. दर महिन्याला 25,000 रुपये अनिकेत रावांच्या खात्यावर जमा होतील. तर मिताली लगेच म्हणते, नाही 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 नाही, आता का, मला आता तुझ्याशी बोलायचंच नाहीये, मी ना आता आईशीच बोलणार, असं म्हणते मिताली. आणि म्हणते, आई माझा नेक्स्ट हप्ता कधी मिळणार आहे, कुठे आहे? तर आता आई म्हणतायत समीरला, आई समीर हिचे पैसे. तर लगेच समीर म्हणतो, आई आता कुठलाही शब्द द्यायला जाऊ नकोस हा. तर आई बघा कशा बघतायत समीरकडे. मितालीचं तोंड लगेच वाकडं होतोय. तर समीर म्हणतो, नाही काय आहे ना, तू दिलेले जे काही शब्द असतात ना त्यासाठी आता मी कंपनीचे जे काही फायनान्स आहे ना ते नाही वाकवू शकत, असं समीरनं आता डायरेक्ट सांगितलंय. दरमहा 25,000 रुपये जर तिला चालणार असेल तर हो, नाही तर राहून देऊया आपण, वर्षाच्या शेवटी यायचं, असं लगेच समीर सांगतो. तर मिताली बघा कशी बघते. समीर पुढे म्हणतो, आई ना यावेळी तू जर काही इमोशनल ब्लॅकमेल केलंस तर मी नाही ऐकणार. तर आई म्हणत असतात, इमोशनल ब्लॅकमेल कुठे, पण आपल्याला कधी ना कधीतरी पैसे द्यायचेच आहेत ना त्यांचे. तर लगेच समीर म्हणतो, नाही आई हे बघ, नाही, हे असे इमोशनल होऊन बिझनेस चालत नाहीत हा, असं सांगतो. मितालीचं तोंड बघा कसं चालू आहे. समीर पुढे म्हणतो, बोलायला नकोय पण बोलतोय, पण जे तू आता केलंयस ना ते आपल्याला निस्तरावं लागणार आहे. कोण करतं असं आई, असं समीरच विचारतो आईंना. सरळ तू त्या बिल्डर बाईंना जाऊन शब्द देऊन आलीस आ की बोरथळच्या घराचे पैसे आम्ही देऊ शकलो नाही तर हे घर तुमचं असं म्हणून आलीस तू. आता समीर पण म्हणतो, आता हे सगळं करताना तुझ्या मनात कोणाचा विचार आलेला दिसत नाहीये मला. काय होतं ना, या घरात प्रत्येक माणूस आपल्याला हवं तसं वागतोय, बरोबर आहे ना, सगळ्यांनाच त्रास होणार या सगळ्या गोष्टीचा. आणि समीर आज खूप बोलतोय बरं का, पण म्हणतो, पण प्लीज माझ्या बाबतीत हे असं करायला जाऊ नका. या कंपनीसाठी लागणारे डिसिजन जे काही आहेत ते मी घेणार, तुला विचारून घेणार, आणि आत्ता मला जे काही योग्य वाटतंय ना तेच मी करणार, कुणाला आवडू दे अगर नको आवडू दे, असं समीर बोलतो आणि तिकडनं जातो. तर प्रेक्षकांनो, आई बिचारा तिथे सुन्नपणे उभ्या आहेत. आता इकडे सीमाचं काय चाललंय बघूया आपण.
नारडाबाई म्हणतायत सीमाला, बच्चा तू आता तुझ्या घरात जी काही आग लावली आहेस ना, येस ती मला खूप आवडलं असं दुर्गादेवी म्हणतात बरं का. आणि म्हणतात त्याचं बक्षीस म्हणून हे मी तुला देते, म्हणजे तो इगतपुरीचा जो काही प्लॅन दाखवला त्याच्यातला तो प्लॉट. तर लगेच सीमा म्हणते खरंच इगतपुरीला बघला? घमंड्यांचं तोंड बघा कसं झालंय. सीमा पुढे म्हणते अहो पण मॅडम मला नाही परवडणार हो, कारण माझं तेवढं सेव्हिंगच नाहीये. तर लगेच आता घमंडे आणि दुर्गादेवी कसे बघतात बघा एकमेकांकडे आणि म्हणतात हे काय बच्चा, तू माझा अपमान करतेस का, असं लगेच दुर्गादेवी म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते अहो तुमचा अपमान, एवढी हिंमत आहे का माझी, पण माझे सेव्हिंग्ज नाही आहेत हो तेवढे, असं दुर्गादेवी हसत म्हणतात. आणि मग घमंडेकडे बघून म्हणतात घमंडे आपण जेव्हा कुणाला काही गिफ्ट देतो तेव्हा त्याचे पैसे घेतो का? तर लगेच घमंडे लगेच आज्ञाधारकपणाने बोलतात आणि मग सांगतात नाही मॅडम, आपण एखादी वस्तू गिफ्ट दिल्यावर त्याचे पैसे घेत नाहीत. आणि मग दुर्गादेवी त्यांच्याकडे बघून हसतात आणि म्हणतात सीमाला हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे, त्याच्यासाठी तुला एक छदाम सुद्धा द्यावा लागणार नाही. सीमा आनंदाने वेडीच व्हायची बाकी आहे. ती म्हणते काय म्हणजे हा बंगला मला gift, thank you thank you thank you thank you so much, thank you so much madam असं म्हणते बरं का. आणि मग सीमा लगेच म्हणते पण मुंबईतल्या घराच्या ठिकाणी तुम्ही जो काही टॉवर उभारणार होतात आणि त्यात मला जो काही फ्लॅट देणार होतात त्याचं काय? तर लगेच तो तर तुझाच आहे असं म्हणतात बरं का दुर्गादेवी, त्याचा आणि ह्याचा काहीही संबंध नाही. करेक्ट. तर सीमा बघा कशी खोळी झाली आनंदाने परत एकदा म्हणते खरंच, आणि खोळच लागलंय तिला. ती म्हणते thank you thank you thank you so much. घमंड बघा कसा बघतोय, तुम्ही खरंच खूप छान आहात असं सीमा म्हणते. तर प्रेक्षकांनो, आईंना इकडे आठवतंय ते सगळं वचन दिलं होतं की एका वर्षाच्या आत आमचं बोरथळचं घर नाही सोडवू शकलो तर हे मुंबईतलं घरही तुमचं, हे असं जे काही वचन दिलेलं असतं आईनी ते सगळं आईंना आठवतंय. आणि ते आई कोथिंबीर का भाजी निवडत ना ते सगळं म्हणजे आठवतंय, पण समीर पण बोललाय ते सुद्धा आठवतंय. बोलायला नकोय पण तू जे काही केलंयस ते निस्तरावं सुद्धा लागणार आहे आपल्याला असं समीर म्हणतो. कोण करतं असं आई असं विचारतो, सरळ तू त्या बिल्डर बाईला जाऊन शब्द देऊन आलीस असं म्हणतो. हे सगळं आठवतंय. आणि प्रेक्षकांनो आई ना म्हणजे जरा कमी रडतातच आहे. तर आता प्रेक्षकांनो समीर पण आलाय बरं का तिथे, तो असा येऊन पाठीमागे उभा राहिलाय, आईकडे एकदा बघतोय तो पाठमोरच आणि आता आईच्या जवळ येतो तो हळूहळू. आणि आता बघूया आई आणि लेकामध्ये काय बोलणं होतंय ते. आईला येऊन अशी मिठी मारतो पाठीमागून, आई रडतायत बिचाऱ्या, म्हणजे खूप डोळ्यातनं पाणी येते, मग डोळे बिळे पुसतात. समीर सुद्धा एकदम म्हणतो सॉरी आई असं. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कसं बोलणार आहे समीर. आता समीर आईच्या डोळ्यातलं पाणी वगैरे पुसतो आणि मग तो म्हणजे आई लगेच म्हणतात नाही बाळा तुझं काही चुकलं नाहीये रे, माझा शब्द देण्यात म्हणजे असा शब्द देण्यापूर्वी मीच 10 वेळा विचार करायला पाहिजे होता. तर समीर म्हणतो तसं नाहीये गं आई, पण तू फार हुशारीनं काम केलंयस असं म्हणतो. शांतपणे विचार केल्यानंतर मला ही गोष्ट जाणवली, जर तू त्या नारडाबाईला या घराबद्दल काही बोलली नसतीस तर तिनं बोरतळचं घर नक्कीच पाडलं असतं. तर आई पण म्हणतात हो रे समीर, ती मला म्हणाली होती की वर्षभर मी का थांबू, समजा मी वर्षभर थांबले आणि तुम्ही घराचे पैसे नाही देऊ शकलात तर मला काय मिळणार असं तिने विचारलं होतं. त्यावेळेला मला काही सुचलं नाही समीर. त्यावेळेला मी मूर्खासारखं बोलून गेले की आमचं हे हे जे सार्थक बंगला मी तुम्हाला देईन असं म्हणून. तर समीर म्हणतो, अगं बरोबर आहे नाही, हे बघ एक्झॅक्टली ही नारडाबाई जी आहे ना ही पक्की बिझनेस वुमन आहे गं. अगं ती स्वार्थ नसेल तर एखाद्याला पाणीसुद्धा पाजणार नाही माहिती आहे का? तू जर हे केलं नसतंस ना तर आपलं बोरतळचं घर गेलंच होतं. तर आई पण म्हणतात गेलंच होतं. अरे तुला माहिती आहे का समीर, तिने बोरथळला आपल्या घराच्या समोर बुलडोझर मागवले होते. तिची माणसं होती तिकडे. तिने माझ्या समोर फोन लावला होता त्या माणसांना आणि मला म्हणाली लवकर उत्तर द्या नाहीतर मी माझा बुलडोझर तुमच्या घरावरती फिरवीन असं तिने सांगितलं होतं त्यावेळेला. आणि मी जर का त्यावेळेला तसं बोलले नसते ना तर तिने बुलडोझर थांबवले नसते रे समीर. तर समीर म्हणतो आई तू फार हुशार आहेस असं म्हणतो. आणि त्यानंतर पण मी पाहिलं ना तू लगेच तुझ्या घरातल्या त्या डब्यांमध्ये जे काही पैसे असतात ते सगळे जमा करून 1 लाख रुपये जमा केलेस आणि लागलीस तिच्या तोंडावर जाऊन फेकून आलीस. तर आई म्हणतात लगेच मला हे घर घालवायचं नाहीये रे समीर, मला ते घर वाचवायचंय आणि परत ते घर वाचवलं ना तर आपोआप हे घर सुद्धा वाचेल आपलं. तर समीर म्हणतो माझी चिडचिड यासाठी होतो ना की मकरंदने का विकलं असेल ते घर, का विकायचं होतं त्याला ते बोरतळचं घर, आणि मग त्याने जर का ते केलं नसतं ना तर हे सगळं झालंच नसतं नाही. तर समीरला आई म्हणतात त्या जाऊ दे ना समीर, आता त्या जर तरच्या गोष्टी काय उपयोग आहे बोलून, जे झालं ते झालं. तर लगेच समीर ना आईंचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो आई मला माहिती आहे की आपण एक खूप मोठं युद्ध लढतोय, पण या युद्धात मी तुझ्याबरोबर आहे असं लगेच तो सांगतो आणि म्हणतो बाकी कोणी सोबत असो किंवा नसो मी आहे तुझ्या सोबत. तर लगेच आई म्हणतात समीर बास, तू एवढं बोललास ना मला खरंच खूप झालं रे. हे बघ समीर, अरे हे माझ्याशी अजिबात बोलत नाहीयेत अरे, आणि माझ्याकडे बघत सुद्धा नाहीयेत रे. मी जर का तुझा विश्वास सुद्धा गमावला असता ना रे समीर तर मग मला जगायलाच नको असं एकदम आई म्हणतात, मला जगायलाच नको आणि खूप रडतात बरं का. तर लगेच ना समीर पण आईंना असं जवळ वगैरे घेतो, आईंना शांत करतो जरासं. प्रेक्षकांनो खरंच आहे ना, असं समीर म्हणतो मी आहे ना असं म्हणून जे धीर देतोय समीर. आता बघूया आई आणि समीरची जोडी मिळून काय काय करते. हे 60 लाख रुपये जमा करून देतील का, का सीमा म्हणजे सगळ्यावर बट्ट्या फिरवायला आहे तिथे बसलेली, का सीमाच्या मनासारखं होईल ते बघत राहूया आपण. माझ्या टीममध्ये जे जे काम करतात ना त्यांची मी नेहमीच काळजी घेत असते. काय घमंडे, तर घमंडे पण बरोबर म्हणतो. तर सीमा बघा कशी असते, thank you madam, thank you, thank you, you are so sweet असं म्हणते. तर इगतपुरीची आमची ही जी काही थीम आमची पूर्ण होईल तेव्हा हा बंगला तुझा असं दुर्गादेवी परत एकदा सीमाला सांगतात. सीमा आता सातो आसमान में उड रही है. सीमा बघा कशी म्हणते yes madam, thank you, thank you so much. तर घमंडेचं कसं चाललंय बघा, अगं अगं थांब गं असं मनातल्या मनात म्हणत असेल. तर सीमा म्हणते तुम्हाला माहिती नाही मॅडम, तुम्ही काय गिफ्ट दिलेत मला ते. सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही मला माझा कॉन्फिडन्स परत दिलाय. आता बघा म्हणते मी काय करते ते, असं सांगते ती. आता बघूया ही खरंच काय काय करणार आहे ते. तुमच्यात आणि आईंमध्ये जे डील झालं होतं ना ते मी घरात सगळ्यांना सांगितलंय असं सीमा सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर घरातले सगळे आईंपासून लांब गेलेत आणि बाबांना तर मी वेगळं पाडलंय. अहो बाबांना आईंचा इतका राग आलाय ना की ते आईंशी बोलतच नाहीयेत. तर दुर्गादेवी पण म्हणतात हो ते आले होते इथे. तर सीमा विचारते ते इथे आले होते? तर आता प्रत्येकाला त्यांच्यापासून तोडलं ना की ही बोरथळ कॅन्टीन कंपनी सुद्धा बुडली असं समजा तुम्ही. तर घमंड बघा कसा बघतोय आणि दोन्ही जागा तुमच्या असं लगेच सीमा म्हणते. आणि दुर्गादेवी म्हणतात आणि मग या बदल्यात 2 जागा तुझ्या. आणि बघा मग म्हणजे घमंडे कसं चाललंय. तर एक हा फ्लॅट आणि हा इगतपुरीतला हा प्लॉट दोन्ही तुझ्या नावाने असं परत दुर्गादेवी सांगतायत. आणि मग सीमा म्हणते yes ma'am, thank you so much, तुम्ही माझ्यावरती इतका विश्वास दाखवला त्याबद्दल. खरं सांगू का, सगळ्यांना वाटायचं की मी काहीच करू शकत नाही, पण आता ना आता सगळ्यांना कळेल की ही सीमा समीर किल्लेदार काय करू शकते ते, असं तोऱ्यात सांगते. आणि म्हणते तुम्हाला माहिती आहे ना आता माझ्या नावावर मुंबईमध्ये एक स्वतःचा फ्लॅट असणार आहे आणि इथे बंगला इगतपुरीत, आणि माझ्या आईला जर का कळलं ना तर तिला खूप आनंद होईल, तिचा माझ्यावरती ना विश्वासच नाही बसणार. Thank you, thank you so much ma'am, thank you, thank you so much, तुम्ही खूप खरंच खूप ग्रेट आहात. आणि घमंडेकडे पण बघते आणि हसते आणि म्हणते मॅडम मी येऊ का असं विचारते आता. आणि जाता जाता काय करते बघा, दुर्गादेवी कशा तिच्याकडे बघतायत. तर सीमा धावत धावत येते त्यांच्याजवळ आणि त्यांचा हात ना असा काढते, हातात घेते, thank you, thank you, thank you so much म्हणते, हात बीत हातात धरून अगदी. दुर्गादेवीना अशा म्हणजे त्या पण ऑकवर्ड झाल्यात, असे नमस्कार पण करते बरं का ते अशी अशी एकदम. घमंडे पण लगेच हसतोय त्यांच्याकडे बघून. या घमंडेचं तोंड बघून ना मला खूप हसायला येत होतं. आणि मग सीमा निघून गेल्यानंतर दुर्गादेवी बघा कशा हसतायत स्वतःकडे आणि मग असं अगदी खुनशी नजरेनं बघतात. तर प्रेक्षकांनो आता बघा हा बाबांचा फोन वाजतोय, बाबा तो फोन येऊन घेतायत आणि तो फोन कुणाचा आहे बघा. तर तिकडे म्हणतात हॅलो, हां म्हणजे मी यशवंत किल्लेदारच बोलतोय. तर मग त्याच्यानंतर ना हो हो मीच फोन केला होता, मीच दिला होता अर्ज वगैरे असं सगळं चाललंय. शमिका पण पाठीमागून येते तोपर्यंत. लगेच बाबा म्हणतात मी येऊ शकतो इंटरव्ह्यूला ना? नाही मी आता येऊ शकतो असं बाबा सांगतात. चालेल चालेल असं म्हणतात बाबा. आणि फक्त पत्ता माहिती आहे मला असं लगेच सांगतायत बाबा. हो thank you thank you असं बाबांनी म्हटलंय. तर शमिका सगळं ऐकते बरं का पाठीमागून. आणि मग ती हाक मारते, काका अहो कुठे निघाला तुम्ही? तर माझं एक काम आहे असं म्हणून बाबा निघत असतात. तर शमिका म्हणते अहो कुठे निघालात ते तर सांगा ना, आणि कसला इंटरव्ह्यू आहे? तर तो एक ना आहे एक एक इंटरव्ह्यू असं बाबा त्याच्याकडे बघून म्हणतात मी जरा जाऊन येतो आणि हे बघ मावशीने विचारलं तर तिला सांग मी जरा बाहेर जाऊन येतोय असं म्हणून. अहो कुठे निघाला ते तरी सांगा, लोकेशन तरी सांगा, काका काका असं म्हणत शमिका हाक मारत असते. तर बाबा तिच्या हाकेला काही ओ बी देत नाहीत आणि तिकडनं निघून जातात. आईवर चिडलेत पण मावशीनं विचारलं तर मी बाहेर गेलोय सांग हे सांगायला मात्र विसरलेले नाहीयेत. तर प्रेक्षकांनो प्लॅन घेऊन जाऊ का मी, असं घमंडे विचारतायत आता दुर्गादेवींना. आणि मग त्या हळूच म्हणतात, मॅडम एक विचारू का तुम्हाला? बरं नाही विचारत, जातो जातो सॉरी असं लगेच म्हणतो. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात, अरे विचारा काय विचारायचं ते. मॅडम तुम्ही खरंच सीमा किल्लेदारला बिंगला देणार आहात आणि हा तो पण इगतपुरी ह्याच्यातला आपल्या स्कीममधला, तर सॉरी मी जातो असं म्हणत घमंडे परत जातो, कारण दुर्गादेवी रागाने बघतात. तर आता दुर्गादेवी म्हणतात, मिस्टर घमंडे, नारडा बिल्डर्समध्ये तुम्ही किती वर्ष झाली काम करताय? तर 12 वर्ष झाली नाही, म्हणजे या एप्रिलमध्ये 12 वर्ष पूर्ण होतील असं घमंडे उत्तर देतात. तर दुर्गादेवी म्हणतात, मग तुम्हाला असं वाटतं का की माझ्या स्कीममधला मी एक बंगला असंच कोणालाही फुकट देऊन टाकीन असं? तर घमंडे बघा कसे बघताय दुर्गादेवींकडे. आणि दुर्गादेवी म्हणतात, तोही या या भिकारड्या सीमा किल्लेदारला देईन असं वाटतंय का, जिची माझ्या चपलेपाशी उभी राहायची सुद्धा लायकी नाहीये तिला. तर लगेच घमंडे म्हणतो, तेच तर मी विचार करतोय मॅडम, तुमच्यासाठी तर फॅमिली व्हॅल्यूज आणि किती महत्वाच्या आहेत. तर दुर्गादेवी म्हणतात त्यांना, एकदम बरोबर बोलला तुम्ही घमंडे, फॅमिली की आगे कुछ भी नाही असं म्हणतायत त्या, पण वागतायत उलटच. ही बाई पूर्ण कुटुंबाला बर्बाद करायला निघाली आहे. तर घमंडे कुठल्याही कुटुंबात असली बाई असता कामा नाही असं सांगतायत. आता बघूया पुढे काय करतायत या घमंडे आणि दुर्गादेवी दोघी जणी मिळून, दोघं जण मिळून. तर प्रेक्षकांनो, शमिका गेली आता आईंजवळ. ती म्हणते, मावशी मावशी काकांना कुणाशी तरी फोनवरती बोलत होते, काहीतरी इंटरव्ह्यू बद्दल असं म्हणाले आणि निघून गेले. तर आई पण विचारतात इंटरव्ह्यू? तर शमिका म्हणते, हो मी विचारलं त्यांना कसला इंटरव्ह्यू काय, तर त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. आणि मग प्रेक्षकांना आईना आठवतंय की पेपरमध्ये बाबा नोकरीच्या जाहिराती शोधत होते, बघत होते ते. आणि मग आई पण विचार हरवतात एकदम आणि म्हणतात नोकरी शोधत होतात ते. मग शमिका विचारते काय? तर आई म्हणतात की हो गं, मला म्हणाले होते की वेळच अशी आली की नोकरी करावीच लागेल. तर मावशी अगं पण असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात, तुला माहितीये का शमिका, मला ना काल म्हणजे जागी अशी रात्री जाग आली होती, आवाज आला म्हणून बाहेर गेले होते, तर हे बसले होते बाहेर जाऊन, हातात त्यांच्या वर्तमानपत्र होतं आणि ते ना असं नोकरीसाठी ना असे अर्ज करत होते असं वगैरे सांगतायत तिथे आई. आणि मग शमिका म्हणते, अगं पण मावशी या वयात नोकरी? तर आई पण म्हणतात, अगं पण मीच वेळ आणली नाही, मी या घरचा सौदा केला ना. तर शमिका पण एकदम म्हणते हिरमसून, मावशी अगं. तर आई ना एकदम विचारात हरवतायत, पण मावशी ऐक ना, म्हणजे काका जर का आपल्या बरोबर आले, त्यांनी आपली मदत केली, तर म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून काम केलं एकत्र मिळून, तर आपल्याला पाहिजे तेवढे आपण पैसे उभं करू शकतो. तर आई म्हणतात शमिकाकडे बघून, शमू अगं सगळे तुझ्यासारखा विचार करायला लागले तर किती बरं होईल गं, असं म्हणतायत आई. आणि एकदम ना आई म्हणतात, कुठे गेले असतील हे, अशा विचारात हरवल्यात आता आई. शमिका चल यांना फोन करूया असं म्हणून आई घेऊन जातायत. तर इकडे घमंडे आणि दुर्गादेवी बोलतायत पुढे, घमंडे मला जर का चॉईस असतं ना तर या बाईला मी उभी पण केली नसती ते. छे अहो त्यापेक्षा ना शुभा किल्लेदार ती बाई कितीतरी पटीने बरी आहे, खरंच मी त्यांचा रिस्पेक्ट करते असं सांगतायत दुर्गादेवी. आणि मग म्हणतात, पण काय आहे ना, मी बिझनेस करते, मी शेवटी चॅरिटी चालवत नाही, तेव्हा मला जिथे फायदा आहे तो फायदा मला म्हणजे बघावाच लागतो. आणि काय आहे ना मिस्टर घमंडे, गाढवाच्या पाठीवरती सामान ठेवून देतात आणि त्याला पुढे सरकत राहावं म्हणून एका काठीला ना गाजर बांधतात आणि ते त्याच्या पुढे नाचवतात गाढवाच्या पुढे. ते गाजर पकडण्यासाठी का होईना गाढव हळूहळू का होईना पुढे सरकत जातो आणि मग घमंड हसतो आणि गाढव हे पण बरोबर आहे असं म्हणतो लगेच. तर दुर्गादेवी पण हसतात. तसंच हे गाढव आहे, गाढव म्हणजे सीमाला गाढव म्हणतात बरं का लिटरली. आणि म्हणतात आपल्याला तिच्याकडून काम काढून घ्यायचं असेल तर तिच्या पुढे हे गाजराचे असे दाखवावंच लागतात आपल्याला. तर घमंडे लगेच विचारतो, पण मॅडम नंतर गाढवाला गाजर देतात की नाही? तर मिस्टर घमंडे, गाढवाला देत असतील गाजर, पण या आपल्या गाढवाला नो नो असं म्हणतात, नेव्हर. पण मॅडम जेव्हा हिला कळेल ना की हे सगळं खोटं आहे तेव्हा ती इथे येईल ना भांडायला आपल्याशी. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात, तुम्ही पण काय घमंडे, अहो एकदा आपलं काम झालं की कोण सीमा कुठली किल्लेदार काय, छे छे छे, आपल्या बिल्डिंगमध्ये प्रवेश करण्यासाठी सुद्धा तिला मज्जा असेल मज्जा असं म्हणतात. आणि मग घमंडे हसायला लागतो, म्हणतो मॅडम तुम्ही पण आहे ना ग्रेट आहात ग्रेट असं म्हणून सांगतो. तर आता प्रेक्षकांनो बघितलं का यांचा डाव काय येतो आणि लवकरात लवकर हा डाव कळला पाहिजे. तर आता बघा बाबा गेलेत इंटरव्ह्यूच्या ठिकाणी, तर म्हणजे तुमची पेपरमधली जाहिरात बघून मी अर्ज केला होता, तर ते हां हां असं म्हणतात. तर बाबांना बोला असं म्हणतात, मगाशी तुम्ही फोन लावला होतात ना की आज इंटरव्ह्यूला येऊ शकतात, तर मी आलोय असं म्हणून. तर यशवंत किल्लेदार नाव ऐकून वाटलं होतं की तुम्ही तरुण असाल असं म्हणून, पण सॉरी हे काम तुमच्यासाठी नाही आहे, तुम्हाला नाही जमणार. तर बाबा म्हणतात नाही हो जमेल मला. तर लगेच ते म्हणतात तुम्हाला हे काम जमेल असं विचारतात. अहो रिटायर व्हायचं वेळ आहे तुमचं आणि आता तुम्ही काम शोधताय असं म्हणतात ते. तर लगेच साहेब मी रिटायर झालो असतो तरी मी काम करेन, तुम्ही काम देऊन तर बघा असं बाबा म्हणतायत. मला कामाची खूप गरज आहे असं म्हणतायत, शिवाय मला कामाचा अनुभव सुद्धा आहे. तर लगेच ते म्हणतात कसला लोडिंग आणि अनलोडिंगचा? मग लोडिंग अनलोडिंग तर ते राहू द्या, तुम्ही आधी इथनं निघा असं ते सांगतात. तर बाबा म्हणतात तुम्ही एकदा काम देऊन तर बघा ना प्लीज, मला खूप गरज आहे असं बाबा रिक्वेस्ट करतायत. तर ते म्हणतात अहो जाऊ द्या, हे टेम्पो लोडिंग आणि अनलोडिंगचं काम आहे. तर बाबा म्हणतात मी करेन मी करेन. तर जो कोणी माणूस इथे बसलाय तो म्हणतो पुढच्या 15 मिनिटामध्ये तुम्ही त्या कामगारांच्या जोडीनं, कामगारांच्या मदतीनं तो जर का टेम्पो आहे तो तुम्ही लोड करू शकलात तर समजा तुमची नोकरी पक्की. तर बाबा म्हणतात ठीक आहे मी प्रयत्न करतो असं म्हणून बाबा निघून गेले. तर आईकडे ना शमिकाचा फोन घेऊन ना भरपूर फोन लावतायत, शमिकाचा नाही स्वतःच्या फोनवरनं लावतायत, किती फोन केले अजून फोन उचलत नाहीयेत, फेऱ्या मारतायत, कुठे गेले असतील, असा फोन उचलला नाही ना की माझ्या मनात डोक्यात ना नाही नाही ते विचार येत असतात. तर शमिका म्हणते अगं मावशी नको करूस विचार. तर आई म्हणतात बोलणं खूप सोपं आहे पण डोक्यामध्ये विचार यायचे थांबणार आहेत का? तर शमिका पण लगेच मान्य करते. तर आई म्हणतात आता शमिका तुझ्या फोनवरनं कर ना. तर शमिका म्हणते ऐकणार नाहीस ना मावशी, तू किती वेळा फोन केला नाही उचलत आहे ते. बरं ठीक आहे थांब लावते फोन असं म्हणून शमिका परत फोन लावते.
तर फोनची रिंग होते पण फोन काही उचलत नाहीयेत. हे बघ रिंग वाजते फक्त असं शमिका सांगते आणि कट करते. सांगते ना ते नाही उचलणार. आणि हे बघ ते ते म्हणजे त्यांनी फोन बाजूला ठेवला असेल किंवा सायलेंटवर असेल फोन. तर आई म्हणतात पूर्वीच्या काळी फोन नव्हते ना तेच बरं होतं, असं जीवाला घोर तरी लागत नव्हता. आता आपल्या माणसांनी फोन नाही उचलला ना तर वाटेल ते विचार यायला लागतात ग मनात, असं म्हणतात आई परत. काय झालं असेल, कुठे गेले असतील, अगं मग पुन्हा पुन्हा फोन करावासा वाटत राहतो. तर शमिका आईंकडे बघत राहते, म्हणते तुला माहितीये का माझ्या आईने मला एकदा 40 वेळा फोन केला होता. तर आई ओरडतात काय? तर शमिका म्हणते 40 वेळा कोण फोन करतं, थांबायचं ना जरा. तर आई म्हणतात तिने 40 वेळा फोन केला, त्यातला एक वेळा तरी उचलायचास ना तू. तर शमिका म्हणते कसा उचलू मी फोन, फोन होता सायलेंटला आणि मी होते लेक्चरमध्ये होते. तर आई म्हणतात काय गं बाई तू, पण शमिका एक सांगू का, तुझ्या आईलाही तसंच वाटलं असेल ग, काळजी वाटली असेल. आपल्या माणसांनी फोन नाही उचलला तर काळजी वाटते, काही झालं असेल का, संकटात असतील का, आपण मदत करू शकू का, काही सुचत नाही. आणि म्हणतात ना मन चिंती ते वैरी न चिंती असं म्हणून. तर माझ्या बाबतीत तर का असं झालंय माहितीये का शमिका, मी यांच्याशी बोलू सुद्धा शकत नाहीये ग, तर कसं बोलणार, कट्टी आहेत ना ते तुझ्याबरोबर, असं शमिका म्हणते. आणि म्हणते मावशी एक सांगू का, तू ना काकांना इग्नोर मार. तर लगेच आई म्हणतात काय? तर शमिका म्हणते इग्नोर मार म्हणजे दुर्लक्ष कर, म्हणजे बघ आपोआप बोलायला लागतील ते. तर आई काय असं ओरडून म्हणतात. तर शमिका म्हणते अगं हो आम्ही असंच करतो, कुणी जास्तच वागायला लागलं ना तर इग्नोर करतो, बरोबर ते लाईनीवर येतात. तर लगेच आई म्हणतात काय ग तुमची भाषा, इग्नोर मार आणि काय तुम्ही कराल आणि काय देव जाणे असं म्हणतात. तर म्हणतात शमिका हे बघ परत एकदा फोन करून बघतेस का? तर मावशी बास आता, 10 वेळा सांगितलंय मी तुला, इनफ is enough. तर आई एकदम ना हरवतात आपल्या विचारतात आणि म्हणतात तसं नाही ग शमिका, काळजी करून म्हणतायत आई, मी यांना घराबद्दल सांगितलं नाही ना म्हणून ना रागावले ते माझ्यावर. एवढा मोठा निर्णय मी त्यांना न सांगता स्वतःच घेतला म्हणून ते दुखावले गेले आधीच. आणि आता त्या नारडाबाईला भेटायला गेले होते, मला कळत नाही त्यांना काय गरज होती नारडाबाईंना जाऊन भेटायची. आणि आता म्हणजे त्यांनी बोलले की त्यांनी त्यांचा अपमान केला नारडाबाईंनी, त्यांना म्हणाले की तुम्ही नोकरी करा. आणि आधीच त्यांचा आत्मविश्वास इतका खालवला होता आणि त्यामध्ये ना एकदम असं आता आणखीन खचून गेलेत नारडाबाईंचं बोलणं ऐकून. म्हणून मला ना ह्यांची खूप काळजी वाटते शमिका. मावशी मावशी stop it, you are now over thinking, चल मावशी चल आपण जाऊया. तर आई विचारतात कुठे जाऊया? तर शमिका म्हणते अगं तूच म्हणालीस ना मागाशी की आपल्याला होलसेल मार्केटला जायचंय सगळं सामान घ्यायला. तर आई पण म्हणतात हो ग जायचंय तर खरं, पण आपण जर का गेलो आणि बाबा इथे आल्यावर. तर शमिका सांगते मी ना स्वीटी वहिनीला सांगून ठेवते की बाबा इथे आले, म्हणजे काका इथे आले की मला मेसेज कर, मी सांगते तिला तू ये पटकन. तर बाबा उद्याच्या भागामध्ये काय करतायत बघा. उद्याच्या भागामध्ये ट्रक अनलोड करायचं लोड करायचं काम करतायत आणि एकटेच ते काम करतायत आणि हे सगळं आईने बघितलंय. तर बाबा म्हणतात पडता पडता आई सावरतायत बाबांना आणि बाबा म्हणतात पुरुषाचा पुरुषार्थ जर का अशी कष्टाची कामं करून सिद्ध होणार असेल तर मला हे काम करायचं असं म्हणतात.
आणि कष्टाला कधी घाबरला नाही हा यशवंत किल्लेदार असं म्हणतायत. आणि आई बाबांकडे बिचाऱ्या बघत राहिल्यात. बघूया काय होतंय. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.